कुठे लाडकी बहीण तर कुठे सहानुभूती, कुठे एकमेकांना चॅलेंज तर कुठे एकमेकांच्या नकला, या सगळ्या गोष्टी करत प्रचाराच्या रणधुमाळीची सांगता झाली. आता या सगळ्याचा परिणाम किती आणि कसा होईल हे निवडणुकांमध्ये आणि 23 नोव्हेंबरच्या निकालामध्ये दिसून येणार आहे. पण यंदाच्या निवडणुकीचा निकाल सांगणं मात्र कोणत्याही विश्लेषकांना स्पष्टपणे दिसत नसल्याचं चिन्ह आहे. बदललेली राजकीय समीकरणं, झालेल्या घडामोडीमुळे यामुळे यंदाचा निकाल पाहणं रंजक असणार आहे. मग कोणत्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवली जाईल, कशाचा परिणाम होऊ शकतो, याबद्दलच व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी प्रीती, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. थोडक्यात 5 वर्षात नेमकं काय झालं याचा आढावा घेऊयात. 2019ला शिवसेना आणि भाजपने एकत्रित निवडणूक लढवली. राष्ट्रवादी आणि काँग्रेसने देखील एकत्रित निवडणूक लढवली. मात्र मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवरून शिवसेना आणि भाजपचे बिनसले आणि नवीन आघाडी महाराष्ट्रात तयार झाली, ती म्हणजे महाविकास आघाडी. शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी ही आघाडी महाराष्ट्रात 2.5 वर्ष सत्तेत होती. मात्र 2.5 वर्षानंतर अख्ख्या महाराष्ट्राला धक्का बसला जेव्हा एकनाथ शिंदे यांनी बंड केलं. 40 आमदारांना घेत ते भाजप सोबत गेले. शिवसेना भाजपची युती झाली, शिवसेनेचे 2 भाग झाले आणि महायुती सरकार अर्थात भाजप शिवसेनेचं सरकार सत्तेत आलं. आणि पुन्हा 2023ला म्हणजेच 1 वर्षानंतर राष्ट्रवादीत देखील बंड घडलं. शरद पवारांशी फारकती घेत पुतण्या अजित पवारांनी बंड केलं आणि अजित पवार युतीसोबत सामील झाले आणि 3 आघाड्यांचं सरकार महाराष्ट्रात स्थापन झालं आणि निवडणुका येऊ घातल्यात. 2 राष्ट्रवादी, 2 शिवसेना, 1 काँग्रेस, 1 भाजप असे 6 पक्ष आता मैदानात आहेत. आता कोणते 5 मुद्दे चर्चेत येणार त्यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. आता सर्वात पहिला मुद्दा येतो तो लाडकी बहीण योजनेचा. निवडणुकांच्या तोंडावर सगळ्यात जास्त चर्चेत आली ती म्हणजे लाडकी बहीण योजना. मध्य प्रदेशात लाडकी बहीण योजनेमुळेच भाजपच्या सरकारला या योजनेचा फायदा झाला, म्हणून महायुती सरकारने देखील ही योजना महाराष्ट्रात राबवली. तेव्हा मात्र महाविकास आघाडीने त्याला कडाडून विरोध केला. पण महिला केंद्रित योजना आणून महिलांची मतं आपल्याकडे वळवण्याचा महायुतीचा प्रयत्न कुठेतरी यशस्वी होत असल्याचं पाहत महाविकास आघाडीने देखील आपल्या जाहीरनाम्यात लाडकी बहीण योजना चालू ठेवणार असून 1500च्या ऐवजी 3000 रुपये देऊ असं देखील सांगितलं. पण दुसरीकडे TOD मराठीची टीम जेव्हा कौल जनतेच्या माध्यमातून ग्राउंडवर रियालिटी चेक करायला गेली तेव्हा इकडे मात्र महागाई वाढवून तिकडे बहिणींना पैसे देता अशी नाराजी देखील मतदारसंघात महिलांमध्ये दिसून आली. त्यामुळे प्रचारात जरी योजना राबवण्यात आली असली तरी आता किती उपयोगी पडेल हे पाहावं लागणार आहे. आता यामध्ये दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे जातीय समीकरण. मराठा आरक्षण, मराठा विरुद्ध ओबीसी या सगळ्यांचा परिणाम यंदा निवडणुकीत पाहायला मिळणार आहे. मनोज जरांगेंनी विधानसभा निवडणूक लढवण्याचं जाहीर केलं, नंतर पुन्हा माघार घेतली. मात्र तरीही मराठा आरक्षणाचा परिणाम विधानसभेत पाहायला मिळणार आहे. अशात ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी देखील विधानसभा मैदानात उडी मारल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे या गोष्टींचा परिणाम निवडणुकीत दिसून येईल. आता तिसरा आणि प्रकर्षाने जाणवलेला मुद्दा म्हणजे हिंदुत्व.
बटंगे तो कटेंगे या नाऱ्यावर यंदाच्या विधानसभेचा प्रचार मोठ्या प्रमाणात झाल्याचं पाहायला मिळालं. भाजपच्याच काही लोकांनी या नाऱ्याला नाराजी दाखवली, तर महाविकास आघाडीने याचा उपयोग महायुतीच्या विरोधात केला. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवण्याचा प्रयत्न महायुतीने केल्याचं पाहायला मिळालं. या निवडणुकीत भाजपने कट्टर हिंदुत्वाची लाईन घेतलेली पाहायला मिळाली. दरम्यान लोकसभा निवडणुकीत संविधान बदलणार हा प्रचार आघाडीने मोठ्या प्रमाणात केल्याचं पाहायला मिळालं. तोच प्रचार विधानसभा निवडणुकीत देखील आघाडीकडून चालवण्यात आला. राहुल गांधी जिथे जिथे सभेला जायचे त्या त्या ठिकाणी लाल कलरचं संविधान घेऊन ते जात होते असं पाहायला मिळालं. पण हा मुद्दा म्हणावा तसा प्रकर्षाने चर्चेत आला नाही. यासोबतच बेरोजगारी, आरोग्याच्या सुविधा, महागाई या सगळ्यावर देखील प्रचार झाल्याचं पाहायला मिळालं. आता महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात मी सुरुवातीला उल्लेख केल्याप्रमाणे पक्षफुटी झाली. शिवसेना राष्ट्रवादी या पक्षाची शकल झाली आणि तो मुद्दा यंदा निवडणुकीत असणार आहे. महाविकास आघाडी यामुळे सहानुभूती मिळवताना दिसते, तर आपण बंड का केलं आणि बंड करून महाराष्ट्राचा विकास कसा केला हे मुद्दे प्रचारात युतीने आणल्याचं पाहायला मिळालं. मात्र आता हे सगळं झालं, जी पक्षफुटी झाली त्याला मतदार कसा प्रतिसाद देईल हे निकालात दिसून येईल. याशिवाय बेरोजगारी, वाढलेल्या समस्या, रस्त्यांची झालेली चाळण, वीज समस्या, आजही ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना सोयाबीनला न मिळणारा भाव हे सगळे मुद्दे महायुतीच्या विरोधात दिसून येतील. तर 2019ला स्थापन झालेली महाविकास आघाडी, त्या कार्यकाळात झालेला भ्रष्टाचार, अनेक महत्त्वाच्या नेत्यांनी तुरुंगाची केलेली वारी हे सगळे मुद्दे देखील मतदार विसरलेला नाही. त्यामुळे या सर्व घडामोडींचा आढावा घेतल्यानंतर तुम्हाला काय वाटतं? पुन्हा एकदा राज्यात महायुतीचं सरकार येणार की महाविकास आघाडी वारं फिरवणार? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.